नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज dodkyachi bhaji आणि दोडक्याची चटणी बनवणार आहे. यासाठी इथं दोडके घेतलेले आहेत धुवून. तर वरचं जी साल असते ती बाजूला काढून घ्यायचे, फेकून द्यायचं नाही. तर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी आणि दोडक्याच्या फोडी बनवून घ्यायच्या. तर dodka कडू आहे का गोड आहे ती बघायचा असतो, कारण dodka कडू असतो कधी कधी, मधलं बी खाऊन बघायचं. तर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे मी फोडी. तर थोडंसं खोबरं, अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचे फोडणीसाठी. इकडं कढई ठेवलेली आहे, एक चमचा, एक किंवा 2 चमचे तेल टाकायचे. तेल छान गरम झाल्यावर याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची थोडीशी. तर आता इथं मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी आता इथं तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये लसूण अद्रकचं जे पेस्ट बनवलेलं आहे ती टाकून तळून घ्यायचे छान छान छान. आता थोडंसं तळत आल्यावर याच्यामध्ये दोडक्याच्या फोडी टाकून घ्यायच्यात आणि तेलामध्ये छान अशा परतून घ्यायच्यात जास्त वेळ. चवीनुसार मीठ टाकायचे आणि झाकण ठेवायचे. पाणी न टाकता मी झाकण ठेवणार आहे याच्यावर. तर तेलातच मऊ करायच्यात आपल्याला ही फोडी. तर आता इथं dodka शिजत आलेला आहे, बघू शकता मऊसूत अशा फोडी तयार झालेल्या आहेत. आणखी थोडंसं झाकून ठेवणार आहे 1 मिनिट. आता लाल तिखट टाकायचे, बेडगी मिरची पावडर टाकणार आहे चवीनुसार, हळद टाकायची चिमूटभर, धने जिरे पावडर टाकायचे 1-1 चमचा, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे थोडासा. आता मिक्स करून घ्यायचे. तर इथं घरगुती काळा मसाला टाकलेला आहे थोडासा. शेंगदाण्याचं कूट टाकायचे, जेवढं आवडते तेवढं टाकायचे. तर इथं मी मोठा 1 चमचा टाकलेला आहे. आणि आता गरम करून पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचे. थोडंसं पातळ भाजी खायची असेल तर, अशीच खायची असेल तरी बी चालते. मी थोडंसं पाणी टाकणार आहे गरम. तर आता इथं dodka शिजलेला आहे. थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, गॅस बंद करायचा आहे. आता छान अशी भाजी शिजलेली आहे. तर मध्यम गॅसवर आणखीन थोडा वेळ ठेवणार आहे.
तर आता पूर्ण मसाला एकजीव झालेला आहे, भाजीमध्ये तयार झालेली आहे dodkyachi bhaji. बघू शकता एकदम छान आणि चवदार अशी भाजी आहे. तर इथं मी दोडक्याच्या शिरा घेतलेल्या आहेत, तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायच्यात. तर मी याची चटणी बनवणार आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, तर मिरच्या भाजून घ्यायच्यात. लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत 2-3. थोडीशी कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि वाटून घ्यायचे. तर आता वाटून झालेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. ही चटणी एकदम चवदार लागते. तर 1 चमचा तेल टाकायचे आणि तेलामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आणि ही चटणी वाटलेली या तेलामध्ये परतून घ्यायची छान. शेंगदाणा कूट टाकलेला आहे मी थोडंसं आणि आता चटणी तयार झालेली आहे, बघू शकता. तर एखादा मिनटं झाकून ठेवायचे. तर बघू शकता तयार झालेली आहे दोडक्याची चटणी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.